मालगाव तालुका मिरज येथील खासगी क्लास शिक्षक प्रकरणी दोघांना अटक मिरज तालुक्यातील मालगाव येथे खासगी क्लास चालक सुधाकर सावंत यांच्या आत्महत्या प्रकरणी खासगी शिक्षिका व तिच्या साथीदारास पोलिसांनी अटक केली पैशाच्या वादावरून खासगी शिक्षिकावतीच्या साथीदाराने सुधाकर सावंत यांना मारहाण करीत व्हिडिओ चित्रण करून ब्लॅकमेल केल्याने सावंत यांनी आत्महत्या केल्याची तक्रार आहे तर या प्रकरणी शिक्षिका नम्रता सदाफुले व नंदकुमार कदम या दोघांना मिरज ग्रामीण पोलिसांनी अटक केली तर सुधाकर सावंत यांनी सव्वीस जून रोजी आपल्या घरा शेजारील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली तर सावंत ही गेली तीस वर्षापासून पाचवी ते दहावी पर्यंत मालगाव तालुका मिरज येथे क्लास घेत होते तर त्यांच्या क्लासमध्ये सहकारी शिक्षिका म्हणून नम्रता नारायण सदाफुले राहणार मालगाव हे गेल्या वर्षभर काम करत होत्या तर नम्रता सदाफुले यांची साठ टक्के आर्थिक भागीदारी होती सुधाकर सावंत हे मृत्यूपूर्वी काही दिवसापासून नैराश्यात होते तर सहकारी शिक्षिका नम्रता सदापुले व तिचा साथीदार नंदकुमार कदम हे दोघे राहणार मालगाव हे दोघे मला मानसिक त्रास देत असल्याचे व नंदकुमार कदम हा कॉल करून शिवीकाळ व दमदाटी करत असल्याचे सावंत यांनी आपल्या पत्नीला सांगितलं होतं सुधाकर सावंत यांच्या आत्महत्येच्या आठवड्यापूर्वी शिक्षिका नम्रता सदाफुले व नंदकुमार कदम या दोघांनी पती सुधाकर सावंत यांना क्लासमध्ये येऊन बेदम मारहाण करीत त्यांचे व्हिडिओ चित्रण करत काही चुकीच्या गोष्टी त्यांच्याकडून वधवून घेतल्या होत्या तर मारहाण करून सावंत यांच्या खात्यावर नम्रता सदाकुले यांनी जबरदस्तीने रुपये त्यांच्या खात्यावर जमा करून घेतले तर शूटिंग करताना सावंत यांनी नम्रता विनाकारण मारहाण करत आहेस असता हिने तुला बदनाम करतो आणि तुझा क्लासच संपवतो तर तू माझे मानधन वाढवून द्यायला पाहिजेस नाही तर मी तुला सोडणार नाही अशा धमक्या दिल्या असल्याची तक्रार सावंत यांच्या पत्नीने पोलिसात केली आहे सावंत यांच्या मोबाईल मध्ये कदम यांच्या सोबत संभाषणाचे रेकॉर्डिंग आढळलं नम्रता सावंत यांना मारहाण करून व्हिडिओ केल्याचा व नम्रता हिने तिचे क्लासचे मानधन पाच वर्षासाठी शंभर टक्के वाढवून घेतला आहे शिक्षिका नम्रता सदा फुले व तिचा चुलत मामा नंदकुमार कदम यांनी मानसिक व शारीरिक त्रास दिल्याने त्यांच्या त्रासाला कंटाळून सुधाकर सावंत यांनी विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची तक्रार आशाराणी सावंत यांनी मिरज ग्रामीण पोलिसात दिली आहे तर या प्रकरणी पोलिसांनी शिक्षिका नम्रता नारायण सदापुले व नंदकुमार बळीराम कदम यांना आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी अटक केली असून त्यांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे लिंगनूर चालू मोडींच अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा